नमस्कार, मी पूजा. लोकमतच्या ठळक बातम्या या बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत आहे. काही महत्त्वाच्या बातम्यांवर या लाईव्हच्या माध्यमातून आपण नजर टाकणार आहोत. आपली आजची पहिली बातमी आहे ती म्हणजेच उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांच्या संदर्भात. काल बुधवारी दिल्लीमध्ये मोठ्या घडामोडी घडल्या. या घडामोडी काय होत्या तर पूर्ण पवार कुटुंब म्हणजेच सुनेत्रा पवार असतील, पार्थ पवार असतील, जय पवार असतील यांच्यासोबत राष्ट्रवादीतील महत्त्वाचे नेते प्रफुल्ल पटेल, त्याचबरोबर सुनील तटकरे यांनी मोदी शहांची भेट घेतली. या भेटीमध्ये नेमकं काय घडलं, विलिनीकरण असेल, त्याचबरोबर राष्ट्रवादीच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाबाबत नेमक्या काय अपडेट्स समोर येत आहेत, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. आपली आजची दुसरी बातमी आहे ती म्हणजेच अजित पवारांच्या विमान अपघाताची चौकशी करणाऱ्या D G C A संदर्भात. D G C A या अपघाताची चौकशी जरी करत असली तरी या डी जी सी एनं आता एक निर्णय घेतलाय ज्याची सगळीकडे चर्चा होती आणि कुठेतरी पुन्हा एकदा यावरूनच विमान अपघातावर प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. बारामतीमध्ये काल डी जी सी एचं एक पथक आलेलं होतं, तेव्हा काय घडलं आणि त्यानंतर आता एक डी जी सी एनं घेतलेल्या निर्णयाची माहिती समोर आलेली आहे आणि हा धक्कादायक निर्णय नेमका काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. आपली आजची दुसरी बातमी आहे ती म्हणजेच महापौर पद, भाजपच्या महापौर असलेल्या रितू तावडे यांनी मुंबईचं महापौर पद स्वीकारल्यानंतर किंवा त्या विराजमान झाल्यानंतर जे काही निर्णय घेतलेले आहेत मुंबईसाठी त्यांची आता चर्चा जी आहे ती सगळीकडे रंगली आहे. नेमके कोणते निर्णय किंवा कोणत्या घोषणा त्यांनी केलेल्या आहेत मुंबईसाठी यावर आपण एक नजर टाकणार आहोत. आपली आजची पहिली बातमी आहे सुनेत्रा पवार यांच्या संदर्भातली. जसं की मी तुम्हाला सांगितलं की सुनेत्रा पवार या दिल्लीमध्ये होत्या काल. सुनेत्रा पवारांसोबतच त्यांचा मुलगा पार्थ पवार असेल, त्याचबरोबर लहान मुलगा जय पवार असेल, याचबरोबर प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे हे सुद्धा दिल्लीमध्ये होते. त्याचबरोबर सुप्रिया सुळे या सुद्धा दिल्लीला रवाना झालेल्या होत्या. हे सगळं पवार कुटुंब काल दिल्लीमध्ये होतं, त्याच्यामुळे सगळ्याच एकूणच राजकीय वर्तुळामध्ये हा चर्चेचा विषय होता की नेमके राष्ट्रवादीमध्ये ज्या काही सध्या मोठ्या घडामोडी घडतायत, एकीकडे विमान अपघाताच्या चौकशीबाबतचे उपस्थित होत असलेले प्रश्न आणि दुसरीकडे राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाबाबत होत असलेल्या मोठ्या घडामोडी किंवा त्याच्यामध्ये नेमकं काय सुरू आहे याबाबत उपस्थित होत असलेले प्रश्न, या सगळ्यांमध्ये जेव्हा अर्थात सुनेत्रा पवार, पार्थ पवार हे मोदी शहांची भेट घेतात तेव्हा तो चर्चेचा विषय असतो. आता पार्थ पवारांची सुद्धा मोदींचं मोदींनी भेट घेणं, या पवार कुटुंबांना मोदींची भेट घेणं मोदींची, याला एक वेगळं वेगळा अर्थ का प्राप्त होतो? कारण सुनेत्रा पवार यांची राज्यसभेची जागा रिक्त झाल्यानंतर आता तिथे पार्थ पवार बसणार का अशी एक चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगू लागलेली होती. आणि काल मोदींची भेट पार्थ पवारांनी सुद्धा घेतलेली आहे किंवा सुनेत्रा पवारांसोबत तिथे पार्थ पवार सुद्धा उपस्थित होते, त्याच्यामुळे अर्थात या संदर्भात तिथे काही चर्चा झाली का हा एक महत्त्वाचा प्रश्न. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतो तो म्हणजेच एकत्रीकरणाबाबत काय चर्चा झाली का, कारण सातत्यानं अजित पवारांच्या जाण्यानंतर ज्या घडामोडी घडतायत, रोहित पवार बारा फेब्रुवारीला एक पत्रकार परिषद घेणार होते, उद्या विलिनीकरणाबाबत काही महत्त्वाचे गौप्यस्फोट करणार होते किंवा त्यांच्याकडे काहीतरी खाजगी माहिती आहे खुलासे ते करणार होते.
ती पत्रकार परिषद त्यांनी पुढे ढकलली. अर्थात यानंतर अनेक प्रश्न उपस्थित होतात, याची नेमकी कारणं काय असू शकतात, विलिनीकरणाबाबत पडद्यात काहीतरी शिजतंय का, असे अनेक प्रश्न उपस्थित होतात. कारण सुनेत्रा पवारांनी ज्या प्रकारे शरद पवार आजारी असताना किंवा एकूणच त्यांना जे जो खोकल्याचा त्रास होत होता जेव्हा ते रुबी हॉस्पिटलमध्ये होते तेव्हा सुनेत्रा पवारांनी त्यांची घेतलेली भेट असेल, त्यानंतर एकूणच मंत्रालयामध्ये त्या गेल्या आणि त्यानंतर दिल्लीमध्ये त्यांचं रवाना होणं, तिकडे सुप्रिया सुळेंनी सुद्धा जाणं आणि राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते तिथे उपस्थित असणं, रोहित पवारांची तिकडे दुसरीकडे आपण जर बघितलं तर दिल्लीमध्ये सुद्धा रोहित पवारांनी एक पत्रकार परिषद घेणं, अजित पवारांच्या विमान अपघातावर त्यांनी अनेक प्रश्न उपस्थित केले अर्थात, पण विलिनीकरणासंदर्भात रोहित पवारांची पत्रकार परिषद पुढे ढकलणं, या सगळ्यानंतर हे प्रश्न उपस्थित होत आहेत की अर्थात विलिनीकरणाबाबत काहीतरी शिस्त आहे आणि मोदी शहांपर्यंत ही सगळी गोष्ट गेलेली आहे आणि नेमकं सुनेत्रा पवारांना किंवा पवार कुटुंबाला आणि ते उपस्थित असलेल्या तटकरे पटेलांना मोदी शहांनी काय सांगितलं याची चर्चा सगळीकडे रंगलेली आहे. अर्थात जेव्हा राष्ट्रवादीच्या नेत्यांना या संदर्भात विचारण्यात आलं, प्रफुल्ल पटेल तटकरेंना या संदर्भात विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी अशी प्रतिक्रिया दिलेली आहे की ही एक सदिच्छा भेट होती, आमची राजकीय कुठलीही चर्चा झालेली नाहीये. सुनेत्रा पवारांनी उपमुख्यमंत्री पदाचा पदभार स्वीकारल्यानंतरची पहिल्यांदा त्यांनी मोदी शहांशी घेतलेली ही भेट होती. अर्थात तिथे जर आपण बघितलं तर राजकीय चर्चा होणं अपेक्षित आहे, कारण जेव्हा अशा प्रकारे सुनेत्रा पवार मोदी शहांना भेटतात आणि त्यानंतर इतक्या मोठ्या घडामोडी जेव्हा राष्ट्रवादीमध्ये सुरू आहेत, अर्थात त्या संदर्भात चर्चा होणं अपेक्षित आहे, पण नेत्यांनी याबद्दल भाष्य करणं टाळलेलं आहे. दुसरीकडे जर आपण बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांची प्रफुल्ल पटेलांच्या निवासस्थानी सुद्धा भेट झालेली आहे आणि प्रफुल्ल पटेलांनी या संदर्भात काय चर्चा केली याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाबाबत यावेळी पटेलांच्या निवासस्थानी चर्चा झाली अशी सुद्धा एक चर्चा आहे. आता एकूणच भावना अशी आहे की राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून सुनेत्रा पवारांना हे पद द्यावं किंवा त्यांनी सुद्धा ही सगळी सूत्र स्वीकारावी. अर्थात अजून सुद्धा तो कुठलाही निर्णय झालेला नाहीये, पण राष्ट्रवादीमध्ये सध्या ज्या काही मोठ्या घडामोडी घडतात, एका बाजूला अशी चर्चा होती की उद्या बारा तारखेला दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाबाबत घोषणा होणार होती, अजित पवार घोषणा करणार होते, पण अर्थात या सगळ्या चर्चा आहेत. अजित पवारांच्या जाण्यानंतर हे सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत, पण ज्या प्रकारे शरद पवारांच्या बाजूने मोठ्या घडामोडी किंवा भाष्य केलं जात आहे खुल्यापणाने विलीकरणाबाबत, तितकं भाष्य हे अजित पवारांच्या पक्षाकडून केलं जात नाहीये. पण दिल्लीमध्ये जी चर्चा झालेली आहे त्या त्यामध्ये विलिनीकरणाबाबत मोदी शहांसोबत सुनेत्रा पवारांची किंवा एकूणच राष्ट्रवादीच्या नेत्यांची चर्चा झालेली आहे आणि त्या संदर्भात येत्या काही दिवसांमध्ये चित्र स्पष्ट होऊ शकतं. कारण जर आपण बघितलं तर रोहित पवारांनी सुद्धा त्यांची पत्रकार परिषद पुढे घेतलेली आहे आणि असं म्हटलं, त्यांनी एक कारण दिलं की माझ्या अजित पवारांच्या चौकशीबाबत ज्या बैठका आहेत त्या सुरू आहेत. पण अर्थात हे प्रश्न अनेक अनुत्तरित आहेत आणि येत्या काही दिवसांमध्ये आपल्याला त्याची उत्तरं मिळू शकतात, कारण राष्ट्रवादीमध्ये ज्या मोठ्या हालचाली होत आहेत, विलिनीकरण असेल किंवा एकूणच जर आपण बघितलं तर सगळे नेते दिल्लीमध्ये जाणं आणि या सगळ्या संदर्भामध्ये भेट घेणं, पुढे या संदर्भात काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अर्थात तुमची याबद्दलची काही मतं असतील ती कमेंटमध्ये सांगा. दुसऱ्या बातमीकडे आपण जाणार आहोत लगेच, ती म्हणजे अजित पवारांच्या विमानाच्या अपघाताची चौकशी करणाऱ्या D G C A बाबत. आता आपल्याला हे माहितीच आहे, <clears throat> D G C A या अपघाताची उच्चस्तरीय <clears throat> चौकशी करते. काल डी जी सी एचं एक पथक बारामतीमध्ये होतं. बारामतीमध्ये तिथलं ज्या ठिकाणी अपघात झाला त्या ठिकाणी त्यांनी एकूणच सगळ्या परिस्थ त्या एरियाची पाहणी केली, तिकडे पडताळणी केली. जे कोणी ग्रामस्थ असतील तिथले प्रत्यक्षदर्शी असतील किंवा एकूणच त्या बारामतीतल्या सगळ्या ज्या ठिकाणी अपघात झाला तिथली पाहणी करून त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला ग्रामस्थांशी, आणि या सगळ्यांचा अहवाल डी जी सी एची जी टीम आहे, जे पथक आहे ते सादर करेल काही दिवसानंतर. पण एक निर्णय जो आहे डी जी सी एने घेतलेला त्याची आता मोठ्या प्रमाणात चर्चा होतीये. तो निर्णय काय, तर डी जी सी एने चौदा चार्टर विमान कंपन्यांचं स्पेशल ऑडिट करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता या स्पेशल ऑडिटमध्ये नेमकं काय होणार आहे, तर एकूणच विमान कशा प्रकारे काम करतं किंवा एकूणच तांत्रिक बाबी ज्या असतील त्या संदर्भामध्ये चर्चा होणार आहे. आता एकूणच तुम्ही जर बघितलं तर विमानाची दे देखभाल कशी आहे, जे चौदा विमान त्यांनी चार्टर फ्लाईट ज्या चौदा आहेत कोणत्या कोणत्या आहेत ते मी तुम्हाला सांगते. सगळ्यात धक्कादायक निर्णय आहे याच्यामध्ये व्ही एस आर कंपनीचं विमान आहे, त्या ते विमान या लिस्टमध्ये नाहीच आहे चौदा विमानांच्या. जसं ज्या विमानांच्या कंपन्यांचं त्यांनी स्पेशल ऑडिट करण्याचा निर्णय घेतला आहे त्याच्यामध्ये व्ही एस आर कंपनीचं विमानच नाही आहे जे अजित पवारांच्या अपघाताच्या वेळी जे विमान होतं तिथे. त्याच्यामुळे एकूणच या निर्णयाची चर्चा होतीये की हे पहिल्या त्यांच्या पहिल्या निर्णयामध्ये हे विमान असणं, या कंपनीचं विमान असणं अपेक्षित होतं स्पेशल ऑडिटसाठी, पण त्यांनी ते का घेतलेलं नाहीये. अर्थात काय होणार आहे स्पेशल ऑडिटमध्ये ते मी तुम्हाला सांगतेय. विमानाची देखभाल कशी होते, इंजिन व अन्य तांत्रिक गोष्टी कशा पद्धतीने जोपासल्या जातात, त्याचबरोबर आपण जर बघितलं तर नियमित तांत्रिक तपासणी होते का, या सगळ्या मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा हा विषय आहे की याच्यामध्ये स्पेशल ऑडिटसाठी व्ही एस आर कंपनीच्या विमानाचा समावेश का नाही आहे, डी जी सी एने असा निर्णय का घेतला, अशी मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा होतीये. त्याच्यामुळे एकूणच हा धक्कादायक निर्णय समजला जातोय. आता चौदा या ज्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या कंपन्यांचा समावेश आहे विमानाच्या ते सुद्धा बघा. Air Charter Services Private Limited, A R Airways Private Limited, Aero Aircraft Sales and Charter, Chipson Aviation Private Limited, Deccan Charter Private Limited, Global Vectra Helicop अशा एकूण चौदा विमानं विमानं आहेत, चौदा कंपन्यांची विमानं आहेत. पण याच्यामध्ये व्ही एस आर कंपनीचं विमान नाही आहे. स्पेशल ऑडिट जेव्हा अशा प्रकारे होते, अजित पवारांच्या विमानाचा अपघात झालेला आहे जे व्ही एस आर कंपनीचं होतं आणि व्ही एस आर कंपनीच्याच विमानाचं स्पेशल ऑडिट का होत नाही, डी जी सी एने असा निर्णय का घेतला, याची मोठ्या प्रमाणामध्ये सध्या चर्चा सुरू आहे.
दुसरीकडे जर आपण बघितलं तर रोहित पवारांनी एक पत्रकार परिषद घेतली होती, आपल्याला सगळ्यांना माहिती, प्रेझेंटेशन त्यांनी केलं. दिल्लीमध्ये सुद्धा त्यांनी या संदर्भात पत्रकार परिषद घेतली आणि अनेक प्रश्न उपस्थित केले. रोहित पवारांनी एक प्रेझेंटेशन देत कशा प्रकारे व्ही एस आर कंपनीची आतापर्यंतची हिस्ट्री ही वादग्रस्त राहिलेली आहे, या कंपनीवर ताबडतोब बंदी आणावी, कारण मोठ्या प्रमाणामध्ये सेलिब्रिटीज किंवा मंत्री सुद्धा या फ्लाईटने, या व्ही एस आर कंपनीच्या विमानाने प्रवास करतात, त्याच्यामुळे किती हे धोकादायक आहे आणि कशा प्रकारे पायलट असेल किंवा व्ही एस आर कंपनी असेल यावर त्यांनी प्रश्न उपस्थित केले. यावर फडणवीसांची एक प्रतिक्रिया आली की अशा प्रकारे चौकशी सुरू असताना रोहित पवारांनी भाष्य करू नये, कारण जे एकूणच लोक आहेत त्यांच्यावर कुठेतरी संभ्रमाचं त्यांच्यात वातावरण निर्माण होऊ शकतं. पण D G C A नेमका काय निर्णय घेतं किंवा D G C A नेमकी काय चौकशी करतं याकडे सगळ्यांचं लक्ष असताना जेव्हा स्पेशल ऑडिटमध्ये व्ही एस आर कंपनीचंच नाव नावाचा समावेश होत नाही तेव्हा अर्थात त्या संदर्भात चर्चा होणं अपेक्षित आहे. अर्थात डी जी सी एने हा निर्णय का घेतला याबद्दल त्यांचं काही स्पष्टीकरण येतं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुमची या दुसऱ्या बातमीबद्दल सुद्धा काही मतं असतील ती सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आता आपली दुसरी बातमी आहे ती म्हणजेच रितू तावडे ज्या मुंबईच्या महापौर आहेत त्यांच्या संदर्भामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की तब्बल चव्वेचाळीस वर्षानंतर भाजपची सत्ता मुंबई महापालिकेवर आली. भाजपचा महापौर जो आहे तो मुंबई महापालिकेवर बसला आणि काल या महापौर पदासाठी रितू तावडे यांची बिनविरोध निवड झाली. मुंबई महापालिकेचं जे एकूणच सगळं सभागृह आहे तिथे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला अनेक भाजपचे नगरसेवक, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे नगरसेवक, सगळे नगरसेवक उपस्थित असलेले दिसले. त्याचबरोबर त्या सभागृहाच्या गॅलरीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, राहुल नार्वेकर हे सुद्धा उपस्थित होते. गोंधळाचं वातावरण सुरुवातीला काही प्रमाणामध्ये या सभागृहात होतं, कारण एकीकडे देवाभाऊ नावाच्या घोषणा सुरू होत्या, दुसरीकडे ठाकरे ठाकरे अशा घोषणा सुरू होत्या. या सगळ्यांमध्ये रितू तावडेंनी जेव्हा पदभार स्वीकारला तेव्हा त्यांनी काही महत्त्वाच्या घोषणा केलेल्या आहेत. मुंबईमध्ये कशा प्रकारे आम्ही बांगलादेशींना कायमचं हटवू किंवा आम्ही बेकायदेशीर बांगलादेशींना हटवणं हे आमचं सगळ्यात पहिलं उद्दिष्ट आहे हे सांगताना त्यांनी मुंबईमध्ये टँकर माफियांचा सुद्धा कशा आम्ही प्रकारे आम्ही चाप त्यांच्यावर लावू हे सुद्धा सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. नेमकं रितू तावडे काय म्हणाल्या, मुंबईसाठी त्यांचा नेमका काय प्लॅन आहे हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. त्यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे बघा. <clears throat> सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे दरवर्षी होणाऱ्या पाणीपट्टीतील दरवाढीपासून मुंबईकरांची सुटका होणार आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आठ टक्के दरवाढीला स्थगिती देण्याचा निर्णय आम्ही घेणार असून हे दर स्थिर ठेवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. त्याचबरोबर टँकर माफियांची मक्तेदारी मोडण्यासाठी टँकर माफिया फ्री मुंबई हे धोरण राबवण्यात येईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. टँकर माफियांची मक्तेदारी आम्ही मोडूच, त्याचबरोबर टँकर माफिया फ्री मुंबई जे आहे हे धोरण आम्ही अवलंबू असं त्यांनी म्हटलेलं आहे. राहिला बांगलादेशींचा प्रश्न, जेव्हा रितू तावडेंची घोषणा झाली नावाची तेव्हाच त्यांनी बांगलादेशी या मुद्द्याकडे सगळ्यात जास्त फोकस केलेला आहे आणि त्यांनी काल सुद्धा असं म्हटलं की त्यांना हटवणं बेकायदेशीर बांगलादेशींना हे आमचं सगळ्यात पहिलं उद्दिष्ट असणार आहे. ज्येष्ठांसाठी हेल्पलाईन, त्यांनी असं म्हटलेलं आहे की ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्यविषयक तक्रारींचं निवारण करण्यासाठी आम्ही विशेष हेल्पलाईन सुरू करणार आहोत. अर्थात आता महापौरपदी त्यांची निवड झाल्यानंतर अनेक महत्त्वाचे निर्णय आम्ही घेऊ आणि खऱ्या मुंबईकरांच्या विकासासाठी आम्ही काम करू असं त्यांनी म्हटलेलं आहे. पण दुसरीकडे आपण जर बघितलं तर आरोप सुद्धा होत आहेत. किशोरी पेडणेकर असतील ठाकरेंच्या शिवसेनेच्या, यांनी असं म्हटलं की काळा दिवस आजपासून सुरू झालेला आहे मुंबईकरांसाठी. एकूणच हे आरोप प्रत्यारोप सुरू होत असताना मुंबईकरांसाठी आता नेमके कोणत्या कोणत्या नवीन घोषणा किंवा मुंबईकरांच्या विकासासाठी पुढे जाऊन काय करता येतं, काय घोषणा होतात, काय प्लॅन रितू तावडे करतात किंवा कशा प्रकारे पहिल्यांदा जेव्हा भाजपचा महापौर होतो नेमकं मुंबईकरांच्या विकासासाठी नेमकं काय काय केलं जातं याकडे आपल्या सगळ्यांचं लक्ष असणारच आहे. अर्थात रितू तावडेंनी ज्या घोषणा केलेल्या आहेत काल महापौरपदी विराजमान झाल्यानंतर त्याबद्दलची तुमची मतं काय आहेत ती सुद्धा तुम्ही सांगा. या काही महत्त्वाच्या बातम्या होत्या दिवसभरातल्या. अर्थात इतर जे अपडेट्स आहेत त्यावर आपली नजर असणारच आहे. तुम्हाला आणखीन काही प्रश्न असतील ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. इतर महत्त्वाचे व्हिडिओज आणि इतर महत्त्वाचे लाईव्ह पाहण्यासाठी लोकमतला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.